नमस्कार, मी दिलीप शिवाजी डोखळे, राहणार खेडगाव, तालुका दिंडोरी. मी एक शेतकरी असून माझ्या उजव्या पायाच्या गुडघ्याला प्रॉब्लेम आला होता. नंतर मी सरांकडे आलो. सरांनी मला MRI केल्यानंतर सांगितलं का तुमचं ACL ligament खराब झालेली आहे, तुम्हाला ती ऑपरेटद्वारे क्लिअर करावं लागेल. मग सरांनी दुर्बीनद्वारे माझी शस्त्रक्रिया केली. साधारण मी एक 5 दिवस हॉस्पिटलाइज होतो. त्यानंतर सरांनी सांगितल्याप्रमाणे रेग्युलर रुटीनसाठी चेकअपला येत राहिलो. 3 महिने रेस्ट घेतली आणि व्यायाम केले.
व्यायाम केले.
आता मी एकदम व्यवस्थितपणे चालू शकतो. साधारण मी आता रोजच्या 500 जिन्याच्या पायऱ्या चढ उतर करतो आणि आमचा खेडगाव ते पंढरपूर पायदिंडी सोहळा असतो.
अरे वा.
एक 500 किलोमीटरचं अंतर, 15 दिवसाचा प्रवास आहे आमचा, मी पूर्ण केलाय आणि मला कुठल्याही प्रकारचा त्रास झाला नाही.
तो पूर्ण
तरी मी डॉक्टर गिरीश Autade सरांचे आभार व्यक्त करतो की आज माझा पाय एकदम व्यवस्थितपणे रिपेअर झालाय आणि एक शेतकरी असून सुद्धा मी माझी शेती व्यवसाय हा पूर्णपणे आज व्यवस्थितरित्या करू शकतोय.
Thank you, thank you.
तरी इतरांनाही कुठलीही अडचण येणार नाही असं मला नक्की वाटतंय.
त्रास होतो?
कुठलाही प्रॉब्लेम नाही. आज मी मांडी घालून बसू शकतो, रेग्युलर चालू शकतोय, पायाची एक्सरसाइज व्यवस्थित होते, माझी हालचाल मुवमेंट एकदम नॉर्मल आहे आज माझी.
बरं,
माझं ऑपरेशन आता 14 महिने झालेले आहे आणि मी साधारण 11 महिन्याचं झालं तेव्हाच पायवारी केली आहे.
बरं. अरे वा.
हो, एक वर्षाच्या आतच मी रेग्युलर एक्सरसाइज 8 महिन्यामध्येच मी रेग्युलर झालो होतो पूर्ण.
छान छान. चालून दाखव.